अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. म्हणजे 50-50, इकडल्या व्यक्तीला जेवढा रस्ता आपण काढलेला आहे तेवढाच बांधाच्या बाजूला आपण काढायचा, कुणातरी एकाच्या शेतामध्ये सगळा रस्ता कोंबायचा नाही, असं त्यात सांगितलेलं आहे. तसंच आता ब मध्ये काय सांगितलं आहे बघा, सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम 5 प्रमाणे वहिवाटीच्या रस्त्यातील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याची अधिकृतपणे 7/12च्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत. आता यात काय सांगितलं आहे बघा की 7/12 उतारा इतर हक्क या सदरात शेतरस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल, म्हणजे त्याला ओळख निर्माण होईल त्या रस्त्याला आणि भविष्यात शेतरस्त्याच्या वादांचे.